नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
नमस्कार, मी सुहास गोलांडे, माजी सदस्य पंचायत समिती हवेली. आपण 2023 पासून देहू देहूरोड हा जो जगद्गुरू तुकाराम महाराजांचा पालखी मार्ग आहे, त्या पालखी महामार्गाच्या संदर्भामध्ये आपण अनेक वेळा पत्रव्यवहार देखील केलेला आहे की तो दुरुस्त होणं, रस्ता रुंदीकरण करून त्या ठिकाणी पालखी सोहळा सुखरूप पंढरपूरकडं वाटचाल होईल या दृष्टिकोनातून आपण सातत्याने पत्रव्यवहार करून मागणी करत होतो. पण त्या मागणीची कुठल्याही पद्धतीची अंमलबजावणी न झाल्यामुळं आपण या ठिकाणी येणाऱ्या 18 तारखेला जगद्गुरू तुकाराम महाराजांचा पालखी प्रस्थान आहे, त्या पालखी प्रस्थानाला आपण 1 लाख स्वाक्षरी या सर्व देहू ग्रामस्थ आणि वारकरी बंधू भगिनींचं या ठिकाणी घेऊन आपण केंद्र सरकार व राज्य सरकारला या ठिकाणी निवेदन देणार आहोत की हा ताबडतोब पालखी महामार्ग ज्या पद्धतीने महाराष्ट्रामधल्या तमाम पालख्या ज्या ठिकाणी पंढरपूरमध्ये दाखल होतात त्या पालखी महामार्गांचं या ठिकाणी नूतनीकरण करून रस्ता रुंदीकरण करून या ठिकाणी झालेला आहे. त्या जगद्गुरू तुकाराम महाराजांची 5 किलोमीटरचं अंतर जे आहे की ज्या ठिकाणावरून पालखी निघती तोच रस्ता अरुंद आहे आणि नादुरुस्त आहे, तर शासनाने दखल घ्यावी याकरता आपण ही मोहीम राबवत आहोत. रामकृष्ण हरी.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.